वडीगोद्री येथे सुरू असलेल्या ओबीसी आरक्षण बचाव आमरण उपोषणाला सरकारच्या शिष्टमंडळाची भेट. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू केलेल्या आंतरवाली सराटी या गावापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या वडीगोद्री या गावामध्ये सुद्धा ओबीसी आरक्षण बचाव या मागणीसाठी मागील चार ते पाच दिवसापासून ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे आमरण उपोषणाला बसले आहेत. यामध्ये त्यांनी मागणी केली आहे की सरकारने खुशाल मराठा समाजाला आरक्षण द्यावे, मात्र ते ओबीसी आरक्षणाच्या कोट्यातून न देता स्वतंत्र आरक्षण द्यावे, जेणेकरून ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. मात्र सरकार आणि काही मराठा नेत्यांच्या दबावाखाली येऊन ओबीसी आरक्षण लाटण्याचा प्रयत्न सरकार करत आहे, हे चुकीचं आहे. त्यातलाच वा त्याला वाचा फोडण्यासाठी राज्यातील कोट्यावधी ओबीसी समाज हा लोकशाही मार्गाने ओबीसी आरक्षण बचाव यासाठी आपापल्या मार्गाने प्रयत्न करत असून त्या पार्श्वभूमीवर मागील पाच दिवसांपासून मी आमरण उपोषणाला सुरुवात केली असल्याची माहिती उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांनी दिली आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या आदेशावरून एक शिष्टमंडळ मुंबई येथून जालना येथील वडीगोद्री या गावात येऊन या उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांच्या प्रकृतीची विचारपूस करत ओबीसी आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही, तुम्ही उपोषण सोडा अशी हाक सरकारच्या वतीनं या ठिकाणी भेटीसाठी आलेले मंत्री संदीपान भुमरे, पालकमंत्री अतुल सावे, माजी मंत्री भागवत कराड यांनी केली. मात्र आम्हाला लेखी आश्वासन द्या, त्यानंतरच आम्ही उपोषण सोडू अशी ठाम भूमिका यावेळी उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांनी घेतली.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी आमच्याशी चर्चा केली. फोनवर आम्हाला सांगितलं की जाऊन आज हाके साहेबांना आणि वाघमारे साहेबांना भेटा, त्यांना विनंती करा की उद्या कॅबिनेटची मीटिंग आहे, त्यावेळेस जर आपण आलात तर आपल्याशी चर्चा करून ज्या आपल्या मागण्या आहेत त्याच्यावर नक्कीच आजपर्यंत दरवेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही म्हणून, आणि त्याच पद्धतीने आम्ही पण सगळेजण हे करत आलेलो आहे. आज त्याकरता खास संदीपानजी भुमरे साहेब, छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आणि नवनिर्वाचित खासदार आहेत, आमचे केंद्रीय माजी मंत्री आदरणीय खासदार डॉक्टर भागवतजी कराड साहेब, आमच्या तिघांचं शिष्टमंडळ आज आज हाके साहेबांची आणि वाघमारे साहेबांची चर्चा करायला आम्ही इकडे आलेलो, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. आता त्यांना आम्ही विनंती करतोय की तुम्ही मुंबईला जर चलावं आज उपोषण सोडून आणि उद्या चर्चा करून त्या चर्चेमधून सोल्युशन जर नाही निघालं तर परत तुम्ही उपोषण करू शकता. पण त्यांचं म्हणणं आहे की आमचं शिष्टमंडळ हे पाच जणांचं शिष्टमंडळ ते उद्या मुंबईला यायला तयार आहेत. त्या शिष्टमंडळावर उद्या अन्य मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे चर्चा करतील आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यात नक्कीच सोल्युशन काढून तो आम्ही त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी माझी एवढीच विनंती आहे की दोघांनाही साहेबांनी त्यांचा आता आम्ही मेडिकल हे केलं, कराड साहेब स्वतः एक डॉक्टर असल्यामुळे त्यांना त्यातला ज्ञान आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही भले उपोषण सोडू नका, पण पाणी घ्यावं अशी आमची आपल्याला विनंती आहे. आपण निर्णय घ्यावा. वाघमारे साहेब, आमची आपल्या दोघांनाही विनंती आहे, हाके साहेबांना, वाघमारे साहेबांना, कारण की आम्ही तुमचा प्रश्न शंभर टक्के सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला सांगतो तो सोडवायचा प्रयत्न करू. आणि अशी कुठलीही तुम्ही मनात शंका ठेवू नका की तुमच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. शंभर टक्के तुमचं सगळ्या ज्या काही मागण्या आहेत त्या सरकारच्या दरबारी मांडून त्या सोडवण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू, एवढंच आपल्याला इकडे शब्द देतो.
Bureau report, S B N Marathi, Jalna.